आज आपण आंबा घालून रव्याची idli बघणार आहोत. पहा किती हलकी, मऊ, लुसलुशीत आणि मेन म्हणजे आतून इतकी जाळीदार झाली आहे पहा. आणि दुसरं म्हणजे तुम्ही दाबून बघितलं तर एकदम ही स्पंजसारखी idli झाली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, गीताज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत आंबा घालून रव्याची idli. ही idli खूप चवीला छान होते आणि ह्याला कलरही एकदम आंब्यासारखा एक छान कलर येतो. पहा तुम्हाला सगळ्या इडल्या कशा दिसतच असतील, टम्म फुगल्या आहेत. तर इथे मी साहित्य तुम्हाला आता या इडलीसाठी लागणारा 1 कप रवा घेतला आहे मी इथे. त्यानंतर 1 कप इथे आंब्याचा रस काढून घेतला आहे. तसंच इथे मी 0.75 कप पिठी साखर घेतली आहे. तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर 0.75 कप घ्या आणि मीडियम गोडसाठी अर्धा कप पिठी साखर घ्या. त्यानंतर इथे अर्धा कप मी गोड दही घेतला आहे, म्हणजे साखर घातलेलं नाही पण आंबट दही घ्यायचं नाही आहे आपल्याला, थोडं लगेच लागलेलं दही घ्यायचं जेणेकरून तुम्हाला त्या इडलीमध्ये आंब्याचा स्वाद आला पाहिजे, दह्याचा नाही. तर आता इथे त्याच्यासाठी सजावटीला काजू, हे बदाम तसेच बेदाणे, मी हे सगळे ड्रायफ्रुट्स घेतले आहे. आणि इथे 1 चमचा मी वेलची पावडर घेतली आहे, ही साखर मिश्रित वेलची पावडर आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा इनो आणि पाव चमचा चवीला मीठ घेतलं आहे. आता सर्वप्रथम आपण जे हे 1 कप आंब्याचा जो रस घेतला आहे गर काढून तो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा कप दही मिक्स करणार आहोत आणि त्यानंतर आपण जी पिठी साखर घेतली आहे ती घ्यायची आहे. मी पुन्हा एकदा सांगते, इथे तुमची idli ही जेवढा तुमचा आंबा गोड आहे त्याच्यानुसार आहे. तुम्हाला अगदी गोड पाहिजे तर 0.75 कप पिठी साखर घ्या आणि मीडियम गोडसाठी अर्धा कप पिठी साखर घ्या. तर आता हे मिक्स करायला आपण छान विस्करने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पटकन करायचं असेल तर तुम्ही हे मिक्सरमध्ये पण लगेच लावून घेऊ शकता. मिक्सरमध्ये अगदी पटकन मिक्स होऊन जातं. आणि हे चांगलं मिक्स झालं की आपण ह्याच्यामध्ये आता जो आपण रवा घेतला आहे तो घालून घेणार आहोत. रवा तुम्ही इथे कुठलाही जाड बारीक घेऊ शकता. तर आता मी इथे बारीक रवा घेतला आहे. तसंच ही आपण वेलची पावडर आणि पाव चमचा मीठ घेतला आहे चवीसाठी. आणि हे चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर थोडं 10 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत, कारण थोड्या वेळाने तो रवा जरा चांगला फुलेल आणि आपल्याला इडलीसाठी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता तोपर्यंत आपण इथे जे ड्रायफ्रुट्स आहेत त्याला मैदा घालून ते सजावटीसाठी आपण वापरणार आहोत. तर मैदा घातल्यानंतर आपण वरून लावताना ते ड्रायफ्रुट्स खाली जाऊन बसत नाही, त्यामुळे आपण इथे थोडं या ड्रायफ्रुट्सना मैदा लावून घेऊया. आणि दुसरीकडे आपण इथे आता पाणी, आपल्याला idli ही वाफवायला ठेवायची आहे, त्यासाठी मी इथे गॅसवर आता पाणी ठेवून घेतलं आहे आणि idli प्लेट आहे त्यांना चांगलं आपण इथे तूप लावून घ्यायचं. चांगलं तूप लावल्यामुळे आपली idli काढायला सहज शक्य होतं, चिटकून बसत नाही.
तर आता 10 मिनटं होत आली आहेत, आपण बघूया इडलीचं बॅटर कसं झालं आहे. तर इथे बघा आता रव्याने पूर्ण त्यातलं आतलं जे मॉइश्चर आहे शोषून घेतलं, त्यामुळे थोडंसं आता आपल्याला इथे दूध घालावं लागेल. शक्यतो दूधच घाला, दुधाने पाणीही घातलं तरी चालेल, पण दूध घातलं तर अजून त्या इडलीची चव वाढेल, म्हणून मी इथे दुधाचा वापर करते. आणि पुन्हा दूध घालून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकजीव करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आपण इनो घेतलाय तो मिक्स करणार आहोत. हे पहा, असं बॅटर म्हणजे चमच्याने घातल्यावर ते पडलं पाहिजे, असं बॅटर झालं पाहिजे. तर इथे मी हे अर्धा चमचा इनो घेतलाय, तो इनो आपण घालायचा आणि त्याच्यावर थोडंसं पाणी सोडायचं, जेणेकरून ते बॅटर आपल्याला मिक्स पूर्ण सगळीकडे मिक्स करायला इझी जातं आणि ते सगळीकडे लागलं जातं. तर आता मी ते चमच्याने ढवळून सगळीकडे चांगलं फिरवून घेणार. बघा चमचा फिरवल्यानंतर लगेचच ते फुगल्यासारखं बॅटर झालं आणि आता आपल्याला ते फिरवून झाल्यावर लगेच थांबायचं नाही आहे, ते idli पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. तर मी आता प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक चमचा घालून घेते आणि आपली idli एक एक चमचा घालून झाल्यानंतर थोडीशी टॅप करून घ्यायची आहे, जेणेकरून ते जे बॅटर आहे ते व्यवस्थित सगळीकडे एकसारखं पसरलं जाईल आणि दिसायला ती छान गोल अशी idli दिसेल. म्हणून थोडंसं असं जमिनीवर टॅप करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण जे मैदा लावलेले ड्रायफ्रुट्स आहे ते सजावटीसाठी लावून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रुट्स घातल्यावर ती idli बघा किती सुंदर दिसते, अशी दिसायला छान दिसते. तर त्यामुळे आता हे सगळं इडलीचं बॅटर आहे ते मी दोन्ही प्लेट्समध्ये घालून घेतलं. जवळ एवढ्या बॅटरमध्ये 8 इडल्या तुमच्या चांगल्या टम्म फुगलेल्या तयार होतात. तर हे आता पाणीही इथे उकळलं आहे आणि नेहमी लक्षात ठेवा, कुठलीही idli करताना सर्वप्रथम तुम्ही पाणी तापवून घ्यायचं, तरच तुमची idli चांगली फुगते. जर पाणी तापलेलं नसेल आणि तुम्ही जर इडल्या करायला ठेवल्या तर ते चांगलं व्यवस्थित होत नाही, त्या बसल्या जातात. तर आता मी इथे हे झाकण लावून 10-15 मिनटं मी वाफवायला ठेवणार आणि 15 मिनिटांनी तुम्हाला दाखवते idli किती छान टम्म फुगलेली आहे. इथे मीडियम फ्लेमवर आपल्याला वाफवायची. आता 15 मिनिटांनी बघा किती मस्त idli फुलली गेली आहे आणि त्याला सुरी घालून बघायची गरजच नाही आहे, कारण ती अशीच दिसते किती व्यवस्थित idli झाली आहे. आता आपण आणि निघते पण बघा, जरा अशी सुरी घालून ती वर काढली तर लगेच निघाली. ते तूप लावल्याने, व्यवस्थित तूप लावल्याने बघा किती छान idli झाली आहे, दिसायला सुंदर दिसते. आणि जे ड्रायफ्रुट्स लावलेले ते पण बघा, आपण मैदा लावल्यामुळे खाली बसले गेले नाही, तर वर छान दिसतात आहे. आणि तुम्ही दिसतच असेल तुम्हाला किती ती छान फुगली गेली आणि त्याला छान जाळी सुटली आहे. तर असेच मऊ लुसलुशीत ह्या आंब्याच्या इडल्या तयार करा आणि कशा झाल्या त्या कमेंट्स करून सांगायला मला विसरू नका. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याशिवाय बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी केलेले सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.